नमस्कार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आता जातोय मतदान केंद्रामध्ये मतमोजणी सुरू आहे. त्या ठिकाणी आपण पाहतोय आमदार गोपीचंद पडळकर यांना 12व्या फेरीमध्ये 4103 मते मिळालेले आहेत, तर विक्रमसिंह सावंत यांना 3028 मते मिळालेले आहेत. या 12व्या फेरीमध्ये सुद्धा 1075 मताची आघाडी या ठिकाणी मिळालेली आहे. आपण जाऊया 13व्या फेरी अखेर. 13व्या फेरीमध्ये 6397 मते आमदार गोपीचंद पडळकर यांना मिळालेले आहेत, तर विक्रमसिंह सावंत यांना 13व्या फेरीमध्ये 4090 मते मिळाले आहेत. या 13व्या फेरीमध्ये 2307 मताची या ठिकाणी आघाडी मिळालेली आहे. असे एकूण 13व्या फेरी अखेर आमदार गोपीचंद पडळकर यांना 21,907 मताची आघाडी मिळालेली आहे. कार्यकर्त्यांचा आपण बघतोय सर्वत्र जल्लोष सुरू आहे. ढोल, तासे व गुलालांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उधळण सुरू आहे. 13व्या फेरी अखेर 21,907 मताची या ठिकाणी लीड मिळालेली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.